हत्ती आम्हाला परत द्यायचं पाहिजे. गाव सगळं रडायला लागलंय, इतकं रडायला लागलंय, कवा काय केलं नाही, किती दिवस झालं हे करायला नाही. आमचा हत्ती आम्हाला द्या, आमचा हत्ती आम्हाला द्या. आमचा महाराज उपोषणला बसल्यात, काल जेवलं नाहीत. आमचं लई वाईट वाटायला लागलंय आमचं गाव म्हणजे.
काय काय रे मित्रांनो, काय माधुरीला भेटायला आलाय?
माधुरीला न्यायला तिच्याकडे असं माधुरीकडे बघितलं की नाही एकदम भारी फ्रेश होते आम्ही.
माधुरीने तुम्हाला आशीर्वाद दिल्यानंतर काय वाटतंय?
असं वाटतंय की साक्षात देव आमच्यावर हात ठेवतोय असं वाटतं. जर माधुरी नसेल ना आमचं गाव मोकळं. त्यामुळे आम्ही माधुरीला सोडणार नाही. माधुरीला घेऊन देऊन द्यायचं नाही, सगळी सगळी एकत्र राहायचं. आपल्या माधुरीसाठी आपण सगळी लढूया.
आमचा पाठवा आमचा हत्ती, तुमचं खरंच पुण्य तुमचं चालू.
किती बारका असल्यापासून पोरं खेळून.
तर आजीचं बघा डोळ्यात पाणी आलंय मित्रांनो हत्तीसाठी. एका मुक्या जीवासाठी आजी रडा लागल्या आणि त्या आजी रडत्याला बघून मला सुद्धा डोळ्यात पाणी यायला लागलंय. पण काय बोलायचं आजी, आपण प्रयत्न करूया आणि आपण एक दिवस आपलं गाव सगळं आपण सगळेजण मिळून एकत्र येऊया. भले आम्हाला आपलं मुंबईला जायला लागलं तर लागू दे, दिल्लीला जायचं लागू दे, सगळे आपलं गाव मिळून आपण
माझा हत्ती आणा बघा बाबा.
प्रयत्न करूया, आपण आपण नक्कीच आवाज उठवूया.
गावात काय राहिले नाही, शोभाच गेलाय.
आणि या अंबानीने जे केलं ते चुकीचं, खूप चुकीचं केलेलं आहे.
तुझ्या हाती आहे गाव सारा निसर्ग काळजी रे देवा,
आमचं जे हत्तीसोबत नातं आहे ते खूप अमूल्य आहे.
काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
पैसा जिंकतो, माणूस हरतो, न्यायव्यवस्था विकली जाते, तिथे हत्ती काय टिकतो. आम्ही सार्वभौम जनता, सर्व जनता न्यायव्यवस्थेला देवताच मानतो आणि न्यायव्यवस्थेवरती अतूट विश्वासही ठेवतो. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, हा विषय असा आहे,
कोल्हापूर जिल्ह्यात असलेल्या
शिराळा तालुक्यात, जे शिराळा तालुक्यात नागपंचमीला नागांच्या उत्सवासाठी तालुका प्रसिद्ध आहे, त्या शिराळा तालुक्यामध्ये नांदणी हे गाव आहे. आणि या नांदणी गावामध्ये सुमारे बाराशे वर्षापासून जैन जैन धर्मीयांचा एक मठ आहे आणि त्या मठामध्ये चारशे वर्षापासून अशी परंपरा चालू आहे की तिथला सर्व जो काही विधिवत कार्यक्रम रोजचा होत असतो, पूजा आरती वगैरे त्या मठामध्ये, तर तिथे हत्ती हा चारशे वर्षापासूनची परंपरा आहे की तो पूजनासाठी असतो. आणि त्यानंतर झालंच तर जे सर्वधर्मीय लोक आहेत, आसपासमधील सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, कर्नाटक राज्यातील खूप काही परिसर, अशा या सर्व आसपासच्या सगळ्या परिसरातला जिव्हाळ्याचा विषय या मठासोबत जोडला होता. आणि त्या मठामध्ये चारशे वर्षापासून चालत आलेल्या जो हत्तीची परंपरा आहे त्या हत्तीसाठी हा चाललेला आटापिटा आहे. तर त्याचा प्रकार झाला असा की ज्या जैन धर्मियांचा मठ आहे त्या मठामध्ये माधुरी म्हणजे महादेवी तिचं दुसरं नाव, या ही हत्तीण होती. आणि ती गेल्या चाळीस ते पस्तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून त्या मठामध्ये ती लोकांच्या सहवासात होती. ज्या ठिकाणी सासरी जाणारी, लग्न होऊन सासरी जाणारी मुलगी असते ना, ती शेवटची भेट त्या हत्तीनीची घेऊनच मग ती सासरी जायची. असा जिव्हाळ्याचा विषय आणि सगळ्यांसंग लळा लागला. आणि पस्तीस वर्षापासून ती दर आठवडी बाजारामध्ये किंवा त्या आसपासच्या असलेल्या कर्नाटक बाँड्री, सांगली, कोल्हापूर या सगळ्या सातशे अठ्ठेचाळीस गावांची ती एक देवी म्हणून त्या ठिकाणी वावरत होती. तर त्याचा प्रकार असा झाला की पेटा पेटा ही एक संस्था आहे. त्या संस्थेचा full form people for the athletic treatment of animals, म्हणजे पशुपक्ष म्हणजे पशु जे प्राणी असतात त्यांच्यावरती जिव्हाळा असणारी संस्था. तर त्या संस्थेने स न्यायालयामध्ये, मुंबईला उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली की त्या कोल्हापूरमध्ये नांदणी गावामध्ये असलेली जी हत्तीण आहे तिच्यावरती योग्य ती काळजी घेतली जात नाही व किंवा तिचं ते संगोपन व्यवस्थितरित्या होत नाही. त्याच्यासाठी ही हत्तीण या ठिकाणावरून गुजरातमध्ये हलवायची, गुजरातमध्ये हलवायची. त्या गुजरातला आपले अंबानी साहेब आहेत, त्या अंबानी साहेबांचं प्राणी संग्रहालय आहे. त्या वनतारा या नावाने तिथं मोठं प्राणी संग्रहालय आणि तिथे हलवायचं आहे तिच्या त्या आरोग्यासाठी किंवा तिच्यावरती ट्रीटमेंट करण्यासाठी. तर मग प्रश्न असा पडतो की आसपास केरळला प्राणी संग्रहालय आहे, गड गडचिरोलीला ही प प्राणी संग्रहालय आहे, आज बऱ्याच ठिकाणी प्राणी संग्रहालय आहे. आणि मग ही याचिका ज्यावेळेस दाखल केली त्यावेळेस त्यात डायरेक्टली नमूद केलं होतं की ती गुजरातला जे वनतारा प्राणी संग्रहालय त्यामध्ये ती पाठवायची. तर यामागे कुठेतरी राजकीयदृष्ट्या किंवा आपण जे म्हणतो काहीतरी दबाव यामुळे ती तिथून हलवण्यात आली. पण विषय एकदम गंभीर आहे. या आसपासच्या सातशे अठ्ठेचाळीस गावांचा जीव जडलेली ती पस्तीस वर्षापासून ह्या लोकांमध्ये राहिलेली ती हत्तीन, ती तुम्ही इथून ती मेंटली जर डिस्टर्ब असेल ती हलवायची आहे. बऱ्याचशा ठिकाणी मोकाट हत्ती आहे, ज्यांना अन्न नाही, पाणी नाही किंवा ते शेतकऱ्यांच्या शेतात येऊन त्रास करतात, ती का नाही नाही वाटली तुम्हाला? बरोबर आहे ना? तर अतिशय विषय हा गंभीर आहे. गेल्या सात आठ दिवसापासून त्या नांदणी गावामध्ये ती पस्तीस वर्ष नांदलेली हत्तीन गेल्यापासून तिथल्या सर्व जनतेने, लोकांनी पूर्णपणे अन्नत्याग केलेला आहे. आणि त्यांची एक इच्छा आहे की आमची इथून गेलेली किंवा इथून सरकारने पाठीशी घालून नेलेली ती हत्तीन आहे ती आम्हाला पुन्हा मिळाली पाहिजे. आपला व्हिडिओ करण्याचा उद्देशच एवढा आहे की एक कुठेतरी खारीचा वाटा त्या जनतेचा कळवळा जो सतत इंस्टावरती असेल, यूट्यूबवरती असेल, व्हिडिओ पाहून जे मनात दुःख वाटलं त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवला आहे. आणि एक कळकळीची विनंती आहे की सरकारने यात लक्ष घालून पुन्हा ती हत्तीन त्यांच्या स्वाधीन करावी. पेटा संस्थेच्या लोकांना मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला ही मोकाट असलेली जनावरं त्यावरती दयामाया नाहीत, जे की अंबानीच्या पोराचा हट्ट पुरवण्यासाठी अंबानीच्या पोराचा ह्या हत्तीनीवरती ही हत्तीन जी आहे माधुरी महादेवी, तर ती तुमच्या प्राणी संग्रहालयात नेऊन तुमच्या प्राणी संग्रहालयाची शोभा वाढवायची, तीच का तुम्हाला माणसाळलेली किंवा जन लोकांमध्ये चांगल्या तऱ्हेने चांगल्या पद्धतीने राहणारी तुम्हाला ती दिसली? तुम्हाला जर जनावरांवर पशुवरचं एवढंच प्रेम आहे पेटावाल्यांना, तर रेल्वेच्या ॲक्सिडेंटमध्ये किंवा मोकाट असलेले हत्ती धरा, त्यांच्यावरती ट्रीटमेंट करा, त्यांना माणसाळावा, त्यांच्यावरती तुम्ही दयामाया दाखवा की ह्या करोडो लोकांची भावना तुम्ही जी दुखावून न्यायालयाच्या मार्फत तुम्हाला तशी नेता नसते आली, तुम्ही न्यायालयात खोटा दावा दाखल करून तिच्यावरती मेंटली डिस्टर्ब आहे किंवा ती मानसिकदृष्ट्या ती खचलेली आहे, तीच तुम्ही नेली. तर ह्या पेटा संस्थेचा एक बऱ्याच वर्षापूर्वी त्यांनी अमूल दूध डेअरी आहे ती मोठा ब्रँड आहे अमूलचा, तर त्यांना एक पत्र पाठवलं होतं की तुम्ही गायांचं दूध काढता, गायांचं दूध एक्स्ट्रा प्रमाणात काढता, त्यांना ट्रीटमेंट देता, खाद्य देता वगैरे वगैरे, आणि ते दूध तुम्ही त्याची विक्री करता, तर हे योग्य नाही. त्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं. तर अमूल ब्रँड खूप मोठा आहे. त्यांनी हे ऑब्जेक्शनवरती त्यांना प्रत्युत्तर असं दिलं की आम्ही शंभर टक्के बंद करतो, याला पर्यायी आम्ही दुसरा काहीतरी शोधतो. पण जे करोडो शेतकरी आम्हाला गायी पाळून दूध देतात, आमच्या डेअरीला घालतात आणि त्यांची ते कुटुंब चालतात किंवा त्यांचं पोट त्यावरती चालतं, शेतकऱ्यांची सोय लावा, मग आम्ही हे बंद करतो. तेव्हा गाईचं ट्रीटमेंट करून एक्स्ट्रा दूध काढून जर गायीवरती अत्याचार होतात असं या पेटावाल्यांना वाटतं, तर माझा एक सरळ सरळ अशी भावना आहे की आत्ता आमच्याकडं खूप मोठा प्रश्न तयार झालेला आहे की आमची गाई वेल्या, शेतकऱ्याची गाई वेल्याच्या नंतर त्या गायीला झालेली कालवड शेतकरी सांभाळतो, पण त्या व्यतिरिक्त त्या गायीला जो गोरा होतो ते गोरे शेतकरी सांभाळायला सक्षम नाही ते, कारण त्याला सकाळी दीड लिटर संध्याकाळी दीड लिटर दूध पाजून तीन लिटर दूध पाजून जर शंभर रुपयाचं एकशे वीस रुपयाचं दूध पाजून जर त्याला सांभाळायचं असेल तर शेतकऱ्याच्या हातात काय राहील? तर मग त्या पेटावाल्यांनी किंवा मग अंबानी भाऊंनी पुढाकार घेऊन हे आमचे सगळे गोरे नेऊन तुमच्या वनतारा जे प्राणी संग्रहालय त्यात नेऊन सांभाळावीत आणि मोठी करावीत. आणि खूप गोंडस असतात ती, दिसायला ती गोरे खूप छान असतात. तर हे मला सांगायचा उद्देशच एवढा आहे की हे जे झालंय ते योग्य नाहीये. ज्या सातशे अठ्ठेचाळीस गावांमधल्या ज्या मायबाप जनतेच्या तुम्ही भावनांशी खेळलात, योग्य नाही. अहो सरकार मायबाप, तुम्ही महाराष्ट्रातले उद्योगधंदे कंपन्या गुजरातला नेल्याचे ठीक आहे, तर मला एकच सांगायचं आहे की तुम्ही ज्या अंबानीच्या पार्कसाठी जो जी महादेवी हत्तीने ती गुजरातला पाठवली सर्वोच्च न्यायालयाच्या मध्यस्थीने आणि वन पेटा संस्थेच्या ला पुढे घालून, तर तुम्हाला निवडून एकट्या अंबानीने दिलंय की या सातशे अठ्ठेचाळीस गावातील असलेल्या मायबाप जनतेनं तुम्हाला या पदावरती या ठिकाणी बसवलंय? पस्तीस वर्ष त्या नांदणी गावात नांदलेली ही महादेवी, त्या महादेवीसाठी उभा महाराष्ट्र रडतोय, हे योग्य नाहीये. ती गेल्याचं दुःख हे एकट्या जैन धर्मियांना नाहीये. त्या हत्तीनीची जी सेवा करत होता, त्याची जी देखभाल करत होता ते मुस्लिम कुटुंब आहे ते माहूत, आणि त्या माहुताची दोन मुलं आहेत ते तेही अतिशय दुःखी झालेले आहेत.
इथं जाती धर्माचा विषयच नाही आहे. सगळ्या जाती धर्माचे सातशे अठ्ठेचाळीस गावातली लोक जी रात्री हत्तीन जाणार आहे. एक मला कळत नाही की रात्रीचा प्रवास म्हणजे आपल्या नियम अटी आणि नियमात बसत नाही की जनावरांचा रात्रीचा प्रवास कधीही होत नसतो. पण गुजरातवरून आलेली ॲम्ब्युलन्स आणि जो पथक आहे ते रात्रीचं ह्या हत्ती नेलं नाही तर हे योग्य आहे का? हे पाहिल्याच्या नंतर आपोआप डोळ्यांच्या कडा पाणवल्या जातात. अतिशय हृदयस्पर्शी हा प्रसंग आहे. माणूस रडून किंवा बोलून आपलं दुःख सांगू शकतो, पण त्या माधुरीच्या, त्या महादेवीच्या मनामध्ये जी काही घालमेल चालली आहे ह्या सर्व जनतेला सोडून जाण्याची, ती तिला सांगता येत नाही. पण ती तिच्या डोळ्यातील आसवांना रस्ता मोकळा करून देऊन ती तिच्या भावना व्यक्त करून दाखवत आहे.
या नांदणी गावची महादेवी हत्तीन परत मिळावी यासाठी नांदणी गावावासियांनी कोल्हापूर या ठिकाणी पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा करून सरकारच्या निषेधार्थ आपली भावना व्यक्त केली. माझं एवढंच मत आहे की पुन्हा या नांदणीकरांना आपली हत्तीन मिळावी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला कळवा. धन्यवाद.